मित्रांनो नमस्कार. Viral Marathi News या न्यूज चॅनलला सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. राज्य देश विदेशातल्या बातम्या बघण्यासाठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. मित्रांनो, त्याने काय होईल, येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, दोनशे अठ्ठ्याऐंशी vidhansabha मतदारसंघाचा आढावा घेणं सुरू आहे. आज आपण अतिशय महत्त्वाचा असलेला bhosari या vidhansabha मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या vidhansabha मतदारसंघामध्ये भाजपचं प्राबल्य आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये भाजपचे महेश लांडगे या vidhansabha मतदारसंघात विजयी झालेले आहेत. त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून या दोन हजार चोवीसच्या येणाऱ्या विधानसभेत कोण राहील हा vidhansabha तोंडावर आलेले आहेत. भाजपचाच उमेदवार या ठिकाणून महायुतीमधून लढेल. या अगोदर सुलभा उबाळे या दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदामध्ये या मतदारसंघात शिवसेनेकडून लढल्या होत्या. त्यासुद्धा या मतदारसंघात फिरताना दिसत आहेत, त्यासुद्धा इच्छुक आहेत. मात्र उद्धव ठाकरे यांनी पिंपरी चिंचवडचे माजी नगरसेवक, भाजपचे माजी नगरसेवक रवी लांडगे यांचा पक्षप्रवेश मातोश्रीवर करून घेतला. दोन वर्षापासून असं मतदारसंघात होतं की ते अजित पवार यांच्या संपर्कात आहेत. मात्र उद्धव ठाकरे यांनी पक्षप्रवेश केला. तसेच अजित गव्हाणे जे अजित पवार गटात होते, अतिशय विश्वासू अजित पवार यांचे ते होते, परंतु त्यांनीसुद्धा शरद पवार गटात प्रवेश केल्याने हे दोन उमेदवार आहेत. उद्धव ठाकरे रवी लांडगे यांच्या माध्यमातून पैलवानाला चितपट चितपट करणार का? येणाऱ्या विधानसभेत उद्धव ठाकरे नक्कीच हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणतील का, हा येणारा काळ ठरवेल. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनो.